नमस्कार. कीर्तनकार चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत. कीर्तन संध्याच्या माध्यमातून आपण महाभारत भाग एक याच्यावर जी पाच कीर्तनं केली त्याचा समापन झालं आणि या समापनामध्ये आपण अज्ञातवास जो पांडवांनी सहन केला त्याबद्दल बोललो आणि शमीवृक्षाचं महत्त्व, सीमोल्लंघनाचा दिवस, त्या दिवशी शनीची पूजा, शमीची पूजा का, याबद्दल थोडंसं चिंतन केलं आणि त्या प्रकरणातून एक मोठा सिद्धांत आपण मिळवला की एवढ्या मोठ्या श्रेष्ठ लोकांना सुद्धा कालगतीमुळे असं निम्न काम काही वेळेला करावं लागतं, कमीपणा घ्यावा लागतो. अशा वेळेला कुठेही खचून न जाता थोडंसं काहीतरी आपल्या मनाविरुद्ध झालं, फ्रस्ट्रेशन आलं, मी चाललो आत्महत्या करायला, असं कुठेही वेडेपणा न करता थोडंसं दटून राहून तुम्ही जर भगवंताची उपासना आणि इकडे कर्माची उपासना ही जर जोरदार केली तर भगवंत तुम्हाला आज ना उद्या यश देतातच. हा एक निर्धार या सगळ्या कथेतून तुम्हाला आम्हाला मिळाला. आता कृष्ण शिष्टाईला गेले आहेत, ते हस्तिनापूरला शिष्टाई करतील आणि मग पुढे जे महायुद्ध आपल्यासमोर व्हायचं आहे त्याचं सगळं चित्रण पुढल्या भागामध्ये पुढल्या वर्षी होईल. धन्यवाद.